संकासुरा रे
हा?
संकासुरा रे महावीरा
ते माणसातून सुटाक नाही ना.
खाली
आता फुकटच्या गावला टाकला फका फकावर फुटताला मिळता बसा घाल.
खाली बैस.
हा माका वळखाक ना.
वयले हयली वायरी घालू वाय
कोण तू?
माझ्या तोंडात थुकत, माझ्या तोंडात थुकतोय.
मग
हा कोण तू? हा सरकारी डोळो, सरकारी डोळो.
नाका कानाला पडलं की काय?
स्पीकराक स्पीकराक आले आवाज येतलो.
नाका काना पडलो मी.
स्पीकराक स्पीकराक
बसा घाल.
खाली बैस.
स्पीकराक आले आवाज येतलो.
खालते नाही वरते बसतलोय.
इकडे आमचा दोघांचा मान.
हो तुझ्या थंय न्हू, थंयच्या थंय न्हू.
मान बिन काय नाही, आमचो मान असा अधिकाराचा.
बालो ऐका येतो ना.
खाली बैस.
वरते बसतलोय.
अपमान होईल.
माझो अपमान करणारो कोण नाही.
खाली बैस.
नाही दिलंय दाबून टाकतलो. अय्या. खालते कसो वरते बसलोय तो खालते कसो पडलो?
अरे तुझा वजदा झालेला आहे.
माझो वरदार अजून जितो हा.
मग
कोण इलो?
देव भगवान आलेला आहे.
भगवान गेलो भगवान, भगवान केव्हा तरी गेलो भगवान.
देव चतुर्भुज नारायण आलेला आहे.
कर्म माझा काहीतरी सांगतात का लोकांका काहीतरी पटण्यासारखं. बघ माका सांगा, चतुर्थी कोण कृष्णा पुंता? कोणाच्या घराकडे चतुर्थी कृष्णा पुंता तो सांग. अरे चतुर्थी कृष्णा पुंता नाही, गणपती पुंत.
अरे चतुर्भुज नारायण म्हणजे चार हात असलेला देव आलेला आहे.
चार हाताचो देव इलो मोनो असा देव, मोनो असा देव, मोनो असा त्याला बघता खंय गेला
मनोहर आलेला आहे.
हे संकासुरा, ब्रह्मदेवाच्या वेदनेला काढून दे.
तो? कर्म माझा. माका सांगता देव मोनो हा म्हणून हो बोलता म्हणतो. देव मोनो करते, मोनो कर बोलता रे. लोकांका काय सांगते मोनो असेल ना पैसे काढतात हा म्हणून नाही बोलता हो. खंय जाय होते जात्रे गेलो. हा खोलप्यातल्या जात्रे गेलेलो. पुढे खंय ना खंय तर ना आता नाही तर काय म्हणाल? ब्रह्मदेवाक म्हणता जगाची पीडा झाली, रोग झालेलो ब्रह्मदेव हतुरणार असा.
तू वैद्य.
हो बस.
मग
वैद्य म्हणजे सोडून औषध देणारो वैद्य एका जरा तपासते आणि वैद्य.
जरा तपासाने औषध दे.
कळची झाली कळची. नऊ महिने पुरे झाले. घटका नित्य लावले. हो याचा हेनी पुन्हा एका रोग झालो रोग. एका नाळकूट झाला, नाळकूट सुधरा नाळकूट.
औषध दे.
औषध देतो.
आंब्याची साल, जांभ्याची साल, उऱ्याचो बी काजरो असा घरा पाटकडे. ह्या गावकऱ्यांच्या घराकडे काजरो असतो पाटल्या होते. त्या काजऱ्याची टोपलीवर फळाण सगळी झाजरा एका टोपात करा. म्हातारी हुईसर एकही नाही. एक म्हातारी बघा, म्हातारी.
ती कशाला औषध भरवायला?
हो हो काय पाळण्यातलं बाळाचा औषध भरवली. म्हातारी घराकडे हा म्हाताऱ्याच्या पुढ्यात ठेया पाचून म्हाताऱ्याच्या पाठकडे पाकिट
अरे अरे म्हातारी मरणार.
मारायची ना जुनी हाडता. हय त्याचा मोठा दरकार काटली भूत काटली सगळा जावला. व्यवहार करतो माझा घे नाही तुमचं घे नको.
ए चटकंडकरी,
उरलेलं कोण देणार विचार.
हे एका गावातला सांगल्या, बाकीच्या गावातला कोण दितलो?
लक्ष असा मग.
आजो तुझो तोडे नको तुकले टेंगडे सोड दोन्ही सांगितलं.
ए तोडेकरी, ए समरकर,
सामारा नाही जाईचा पाणी खाल्ला सगळा तुझा एक आणि माझी बायको.
ए विद्यकर, लढाई कर, चार हात कर.
तुझो हाऊस बापूस मेला, तुझो जर बापूस मेला तर मार माझ्याकडे चार गेला पैसा. आये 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 घराकडली आहे नु हत्यार आहे. बघलं कसला आता आयत्यार कोयतो
त्याला काय म्हणतात रे? सोकडान.
काय सांगतात सोकाटान ह्या आयत्यार कोयतो फुडला तो घातला मोडात गेला. ह्याच्या आजा निघून खाल्ल्या पैसे नाही नको म्हणत. बघ त्याला दाताची बुद्धी बघ तर नाही एकाच थोडा भडा वाचायला लागला. त्याची दाराचा काय करतलोय?
त्याला काय करणार?
हे जे जे उतरूया तोडाला येतात. बघी राव. हा एका दिया मदत किती करतो
अरे तू आमचा देव आहे.
यांचो देव असत मोनो देव कसलो चालतो बोलतो देव होय. घालतो म्हणतो हा. मी म्हणते माझो खंय गेलो.
ताका फिटींग बरी पडली बघ, पायच मेळना आता.
याला काय म्हणतात रे?
हे लागला आता, भुरगे बसले आणि पडला आता.
अरे अरे ही काय केलं?
सुटला सुटला.
तुकल्यान रेड्यांकडे गेलेलो एक तुकडो हरान रेडो इकल्यान आणि खाल्ल्यान.
हुय उडयला आता.
ही आरी हे ह्या काय ह्या काय हे पकवाज हे चकवाज आणि आमचे बकवाज.
याला पकवाज म्हणतात. याला चकवाज.
ह्याचा सगळा काढा, ह्याचे काढूया वादी आणि ह्याका
ए
बरो रे मन्या तुका भरो मोडलो रे मोडलो काय मोडलो.
काय झालं रे? ए नाईक मोडला नव्हे, हस्त मोडला असं म्हण.
ओ नायकानं माझं हस्तच मोडलो.
आता काय डॉक्टर जवळ जा,
डॉक्टराचं नाव काढू नका. तो दोन तीन अशी भरतलो आणि तोपतलो, मग ह्या थोड्या दिवसांनी पडतला.
मिस्त्री जवळ जा,
मिस्त्रीचं नाव काढू नका. समोर ह्या फलप्यात फिरतलो, दोन चार खुळे आणतलो, खुळे खटा खटा मारतलो, थोड्या दिवसांनी कुसान पडतला.
बघ काय आता.
गावठी उपाय कर आणि समोरच्या बत्तीचा शेक दे.
बरोबर घोडे मच्छीचा काळा छान लायतोय आणि या बत्तेचो शेक दितोय.
आवाज कसला रे?
जाग्या वयला सुटलेला तर जाग्यावर बसला. खाट काय करू?
आता काय करणार? या देवाला शरणी आणि मरण चुकव.
ह्याका शरण ह्याचे पाय बघलं, हो पांढऱ्या पायाचो असा आणि सपाट पायाचो हा, सगळ्यांचा सपाट करतो. न्हालेलं केव्हा हो वर्षातून एकदा नाता तेव्हा माहिती आहे मा चाव दिसाक बघा दिवाळीच्या पहिले रात्री कुडकुड्याच्या थंडीचे उठत ते एका दिवसात खातो आणि सबंध सूट काढतो.
केव्हा रे?
ह्याच्या पाया नाही त्याच्या पाया सांग ना तिथं. देवा माझ्या गावा
होय साहेबा,
माझ्या बापाची ते बाकीशी
होय साहेबा, नाही साहेबा. देवाला किस कशा पाहिजे?
समजा त्या देवाक नारळ ठेवले, नारळ फोडतलो, तिथला खोबरा खातलो आणि मग येतलो तोपर्यंत माका मारू शकतलो. देवा माझ्या गावा गैतरा माझ्या बापाची ते नारळाची पीस ह्या माझ्या वैऱ्याचा मोडलं की.
देवाला काय सांगितलं?
देवान सांगल्यान काही एक बिया नको, वरसून असय खालसून असय पाठसून असय पुढसून असय हडसून असय तडसून असय एका लाता पोटाने मोडलं. हे देवाची देवा नारायणा, तुझ्या गदेच्या प्रहराने जर्जर झालो, उत्तम असा वर दे.
शंका वाचून जो कोणी महाविष्णूची पूजा करेल ती पूजा निष्फळ ठरेल असं तुला मंगलमय यांचा आशीर्वाद आहे. देव.